चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये त्रिकोण त्रिकोणावर आधारित नवीन प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे आणि त्रिकोणाची परिमिती विचारलेली आहे यामध्ये. तर मग परिमितीचं सूत्र माहिती आहे तुला?
हो सर.
परिमिती कशाला म्हणतात बरं?
अ, सर, अ, बाजूंची बेरीज दिला.
परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. इथे त्रिकोण दिलाय, एका त्रिकोणाच्या तीन बाजू सहा, सात आणि अकरा दिल्या. मग सांग त्रिकोणाची परिमिती सहा सेमी
हा.
प्लस सात सेमी आणि अकरा सेमी.
सेमी.
तिघांची बेरीज करायची म्हणजे त्रिकोणाची परिमिती मिळून जाईल. परिमिती किती आली मग?
Twenty four.
त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती असते.